मित्रांनो, bigg boss मराठीचा पाचवा सीझन आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे. हे पर्व संपण्यासाठी आता अवघे 2 दिवस बाकी राहिले असतानाच घरात एक मोठा ट्विस्ट येणार आहे. 28 जुलैला bigg boss सुरू झाल्यापासून पहिल्याच आठवड्यात arbaz nikkiच्या प्रेमाचे वारे घरात वाहू लागले होते. अशातच 8व्या आठवड्यात अरबाजने घरातून एक्झिट घेतली. यामुळे nikki प्रचंड भावूक झाली होती. arbaz घराबाहेर गेल्यावर फॅमिली वीकमध्ये घरात nikkiचे आईबाबा तिला भेटण्यासाठी आले होते. यावेळी प्रमिला तांबोळी यांनी लेकीसमोर अरबाजबद्दल धक्कादायक खुलासे केले. त्यांनी nikkiला अरबाजचा साखरपुडा झाल्याचं कानावर आलंय असंही सांगितलं. त्यामुळे nikkiने अरबाजचं सर्व सामान घराबाहेर स्टोअर रूममध्ये आणून फेकलं. तसेच यापुढे त्याच्याशी काही संबंध ठेवणार नाही असं कॅमेरापुढे सांगितलं. यावेळी अरबाजने माध्यमांना माझा साखरपुडा झाला नाही, nikki शो संपल्यावर घराबाहेर आली की मी तिला या सगळ्या गोष्टी स्पष्ट करून सांगेन असं सांगितलं होतं. अखेर ग्रँड फिनालेला एक दिवस बाकी राहिलेला असतानाच म्हणजे शेवटच्या दिवशी अरबाजने घरात पुन्हा एकदा एंट्री घेतली. घरात शेवटच्या दिवशी संपूर्ण सीझनमध्ये सहभागी झालेले सगळे सदस्य रिएंट्री घेतात. वैभव, इरिना यांच्यासह arbaz देखील घरात आल्याचं पुन्हा पाहायला मिळत आहे. अरबाजला पाहताच nikkiचा चेहरा पडतो. दोघंही बेडरूम एरियामध्ये जातात, हातात हात घेऊन एकमेकांशी संवाद साधतात. यावेळी nikki त्याला आईने सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा जाब विचारते. आता arbaz यावर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.